बॅरिस्टर काय, कलेक्टर काय, कोणी केला? कोणी केला? त्याच्यापासून आलाय, त्याच्यापासून.
26 नोव्हेंबर संविधान गौरव दिनानिमित्त BM ग्रुपच्या वतीने अशोकनगर येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याने बॅनर सातपूर शहर परिसरात लावले असता प्रबुद्ध नगर येथील बॅनर अज्ञात व्यक्तीने फाडल्याने प्रबुद्ध नगर येथे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. यामुळे संतप्त झालेल्या प्रबुद्ध नगरवासियांनी MIDC CEAT company येथे आंदोलन करत आरोपीला अटक करण्याची मागणी केली. पोलिसांकडून कोणतीही कारवाई न झाल्याने महिलांनी सातपूर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत आरोपीला अटक करण्याची मागणी केली. यावेळी सातपूर पोलिसांना निवेदन देत ही मागणी करण्यात आली.
माननीय मोहन भाऊ अडांगळे नित्य नियमाप्रमाणे दरवर्षी संविधान गौरव करत असतात आणि संविधानाचा गौरव करण्यासाठी त्यांनी शुभेच्छा फलक म्हणून प्रबुद्धनगर येथील बुद्ध विहाराजवळ लावले असताना काही समाजकंटकांनी ते बॅनर फाडले व बाबासाहेबांच्या संविधानाच्या शुभेच्छाचे फलक फाडून बाबासाहेबांचा जो अपमान केलाय, त्यामुळे आंबेडकरी जनता हे नाही का रस्त्यावर उतरलेली आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज आम्ही ताटमानेने समाजात वावरतो, ज्यांच्यामुळे आम्ही आज नाही का समाजात वावरतोय आणि त्यांच्यावर जर नाही का अशा पद्धतीने त्यांची विटंबना केली जात असेल, अशा समाजकंटकांना शिक्षा झालीच पाहिजे. यासाठी सर्व प्रबुद्ध नगर येथील आणि पूर्ण सातपूर नगरामधील, सातपूरच्या आजूबाजूच्या परिसरातील सर्व आंबेडकरवादी, आंबेडकर चळवळीचे खंदे समर्थक व बाबासाहेबांचे सर्व अनुयायी इथे उपस्थित आहे. या लोकांना कोणाला सोडलंच नाही पाहिजे ज्यांनी नाही का हे समाजकंटक आहे, ज्यांनी बॅनर फाडलेला आहे.
त्याला लवकरात लवकर पकडून त्याला आमच्या ताब्यात द्या, नाही तर शासनाच्या हातात द्या, पण त्याला शिक्षा झालीच पाहिजे. कारण त्याने कसं घाणेरडं कृत्य केलं आहे संविधानाविरुद्ध, त्याने करायला नव्हतं पाहिजे, पण त्याने केली ती चुकी आणि आता त्याला आमच्या ताब्यात तुम्ही द्या, एवढी आम्ही विनंती करतो.
झालेल्या प्रकाराची प्रशासनाने कायदेशीर कारवाई करावी आणि त्या व्यक्तीला आमच्या ताब्यात द्यावं.
कायदेशीर
सीसीटीव्ही फुटेज काढा, काय काढायचं तेवढं काढा, पण आम्हाला न्याय हा मिळालाच पाहिजे.
कायद्याने आम्हाला मदत केलीच पाहिजे.
आणि प्रशासनाने वारंवार आमच्याकडे होणारे जे अन्याय अत्याचार आहेत त्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आम्हाला त्यांनी सहकार्य करावं एवढी अपेक्षा आहे आमची.
पोलीस प्रशासनाला रात्री सांगितलेली जी घटना झाली, ती रात्री झाली, इतका वेळ लागत नाही. रात्रीची जी घटना झाली आहे ती सीसीटीव्ही कॅमेरा चेक करायला एवढा वेळ लागत नाहीये.
कारण प्रत्येक वेळेस प्रबुद्ध नगरमध्ये
तर आमचं म्हणणं आहे की प्रबुद्ध नगरचे जे घटना झाली,
जे होतंय ते प्रबुद्ध नगरमध्येच का होतंय? मुलींची छेडछाड होती, मुलांचे ग्रुप राहतात, गुंडगिरी वाढली, का वाढली? का वाढली गुंडगिरी? याच्या कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे. आमच्या जे मुलांना गुन्हे नसतात त्यांच्यावर गुन्हे केले जातात.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.